आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरातील. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील कुरेशी समाज बांधवाकडून जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आले. निवेदनाची मागणी आहे की उमरगावासियांना कत्तलखान्यासाठी व्यवस्था करून देण्यात यावी व समाजकंटकावरती रोख लावण्यात यावी, कारण समाजकंटक हे यांना कत्तलखाना नसल्यामुळे हे घरात याची व्यवस्था करत असून समाजकंटक त्याच्यावरती अन्याय व अत्याचार करून काही सामाने व कत्तलखान्याचे जनावरे जप्त करण्याचे काम करत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. त्वरित त्याच्यावरती कारवाई व्हावी या मागणीसाठी कुरेशी बांधवांकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आले. नेमकी काय मागणी आहे?
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण निवेदन दिलेलं आहे.
जाणून घेऊया.
कशा बाबतीत निवेदन दिलं आहे? नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हे आहे, आम्हाला कत्तलखाना नाही आणि आम्ही असं घरी कापत होतो आणि घरी कापल्यानंतर आम्हाला येऊन मारहाण करून आमचे घरातले जनावर सगळे घेऊन चालले होतं आणि आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला गेल्यानंतर आमची कंप्लेंट पण कोणी घेण्यात आल्यात. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला भेटायला आलो होतो इथं.
कुठलं प्रकरण आहे?
हे उमरगा तालुक्यातलं प्रकरण आहे.
ठीक आहे. किती वेळ आपण मागणी केली याच्या अगोदर?
याच्या अगोदर मागणी केली नाही, आता सध्या मागणी करायला लागलाय आम्ही.
लूटमार करायचं, जनावर घेऊन जायचं आणि आमच्या संग आमचं केस घ्यायचं नाही का नाही, तिच्या दुकानदारी बंद केले गुंडागर्दीनं, तिच्यामुळं आम्ही निवेदन देण्यात आलेलं.
ठीक आहे. काय निवेदनमध्ये काय मागणी केली आहे तुम्ही?
आम्ही मागणी चालायचं, आमची दुकानं बंद केल्या, दुकाने चालू व्हावं आणि आम्हाला जाग्याची अडचण आहे कत्तलखान्याची, आमची परंपरापासून चालत आलं, आता नाही ते अडचण येण्यामुळं तिच्यानं आमचं रोकथाम झालं आहे.
आणि आमचा माल पकडून आहे,
आमचं माल पकडून नेऊ लागले काही बी.
उमरगा तालुक्यामध्ये आजपर्यंत जे आपलं कत्तलखाना नसल्यामुळे इतके वर्षांना पारंपरिक आमचा व्यवस्था चालू होता. आता काही समाज आणि जर हे केले की कारण की तुम्ही बिगर परवाना बिगर ह्याच्यानं तुम्ही जना हे कत्तल करून तुम्ही हे करत आहोत. आणि आपला आमच्या उमरगा तालुक्यामध्ये नगरपालिकेनं आजपर्यंत काही बांधून दिलेलं नाही कत्तलखाना. तरी आम्ही आणि आमचे घरातले जे घरात पारंपरिक व्यवसाय आमचा जास्त चालू होता, आम्ही थोडं एक एक आणून तेवढंच लहान आमची उपजीविका भागवत होतो. त्याच्यामध्ये जरा काही लोकांनी आमच्या घरात येऊन मारहाण करून घरात बसून जनावर घेऊन घेऊन जरा मारहाण करून तोडफोड ते जे बांधलेले जनावर होते तेही सुद्धा घेऊन गेलेले आहेत.
आणि आमची कंप्लेंट पण कोणी घेणार
मागणी काय केली आहे तुम्ही नेमकी?
सध्या आता जे कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांना साहेबांना सांगितलेलं आहे की आमचे तत्काळ काय ते कत्तलखाना मंजूर करून देऊन आम्हाला सहकार्य करावे. आणि जे जे मारहाणचे हे आहेत, मारहाण करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर काहीतरी हे करून
त्यांच्यावर कारवाई करा.
कारवाई करणार.
कारवाई करून आम्हाला त्यांच्यावरून संरक्षण मिळावे असे निवेदन दिलेले आहे साहेबांना.